गुरुराज महाराज घराण्यात सावकार मोठा.
आजचा विषय फक्त रामदास दादा, आजचा कार्यक्रम फक्त रामदास दादा. एवढे मोठे सावकार आहेत रामदास दादा. हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी, हेची माझी सर्व जोडी, न लगे मुक्ती धन संपदा, संत संग देई सदा. महाराज देहरूपाने आपल्यासारखे, परंतु त्यांच्या ज्ञानानं, गुणानं आणि कृतीनं जगाच्या कल्याणा संताच्या विभूती ते कष्टविती परोपकारे. कलियुगामधला हा देहधारी अवतार इतरांच्या जीवनामध्ये आनंदाचे झरेच्या झरे निर्माण करतात, इतरांच्या आयुष्याला संजीवनी देतात. जे का रंगले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, साधू तेथेची ओळखावा आणि देव तेथेची जाणावा. नुसती दृष्टी टाकली, त्यांची दिव्य दृष्टी पडल्यानंतर पुढे आलेल्या याचकाला संजीवनी प्राप्त होते. नुसता हात फिरवला, त्यांच्या स्पर्शामध्ये तेवढी ताकद आहे, कारण त्यांच्या गुरुने त्यांना तेवढं दिलेलं आहे. बाकी सज्जनो, गुरुपौर्णिमा उत्सव आहे. आता आपल्या समोर केंद्र साहेबांनी फार सुंदर विषय केलं. आजचा मुहूर्त आहे व्यास पौर्णिमेचा, ज्यांनी महाभारत वेद रचले, 18 पुराणे रचली, ते महाभारताचे कुटुंब प्रमुख महर्षी व्यास यांचा जन्म. ही गुरु परंपरा अत्यंत अनादी काळापासून शिष्याला वाट दाखवण्यासाठी प्रत्येकाला कुणी ना कुणीतरी सद्गुरू भेटतो. सापडता वाटा जाता गंगा स्नाना, मस्तकी तो ठेवला कर. सहज महाराज सद्गुरूंची भेट होते. आणि म्हणून भगवान श्रीकृष्णाने सांदीपनी गुरु केला, प्रभू रामाने वशिष्ठ गुरु केला, ज्ञानेश्वर माऊलींचे निवृत्तीनाथ महाराज गुरु, जगद्गुरु तुकाराम महाराजांचे बाबाजी चैतन्य गुरु, आपल्याकडे निळोबारायांनी ज्यांनी या संत कळसावरती गुरुभक्तीची ध्वजा उभारली, तुकाराम महाराज वैकुंठाला गेले आणि निळोबारायांनी अनुष्ठान मांडलं. साक्षात सद्गुरूच्या रूपामध्ये येऊन भेट द्यावी लागली. तुकाराम महाराजांच्या रूपामध्ये समाधान झालं.
सद्गुरु महिमा, सद्गुरु वाचून सापडेना सोय, धरावे ते पाय आधी. कृपा आहे. संत कृपा झाली, इमारत फळा आली. इमारत तशी फळाला येत नाही ज्यावेळी थोरा मोठ्यांचे, साधू संतांचे आशीर्वाद कार्याला असतात. दादांनी त्यांना मिळालेल्या ज्ञानाचा उपयोग कशासाठी केला? जगाच्या कल्याणासाठी केला. सर्वांना जे जे पाहिजे ते ते दिलं. म्हणून कविता कशी पहा, मी फक्त 15 मिनिटं वेळ घेणार आहे. गुरुराज महाराज धनाढ्य, सावकार मोठा, अशा घराचे रामदास दादा सावकार आहेत. आनंद गावामध्ये दुकान मांडले नाही का तुला? जे जे पाहिजे ते ते मिळते. वा, रामदास दादांजवळ काय? जे जे पाहिजे ते ते मिळते. कल्पवृक्षाच्या सावलीला रोकडे सर बसावा आणि जे जे मागावा आणि ते ते मिळावा, असं रामदास दादाचं झाड आहे. कल्पवृक्ष आहे हा. म्हणून जे जे पाहिजे ते ते मिळते, अफाट त्यांचा साठा. ज्यांना पाहिजे माल तयांनी गुरु सखाराम म्हणे दुकानात सर्वांचाच वाटा. हा भाव भक्तीचा मार्ग, याच्यामध्ये सगळ्यांचा वाटा आहे. वारोवार स्थान थोर, यासी भजती नारी नर, सकळासी येथे आहे अधिकार. सर्वांना अधिकार आहे, परंतु कविकर्त्यांनी काय वर्णन केले पहा. गुरु सखाराम म्हणे दुकानात सर्वांचाच वाटा, बाबू गंगाराम म्हणे परिमाल. लहान बाळ जन्माला आलं, आईच्या उदरामध्ये 9 महिने 9 दिवस बाळाला चालायला, बोलायला, सगळं काही कार्य करायला शिकवलं त्या माऊलीनं. मातृदेवो भव. बाळाला जीवनामध्ये उभं केलं, हे जग दाखवलं, पितृदेवो भव. आणि ज्यांनी हा ज्ञानाचा मार्ग, धन्य धन्य माझी गुरु माऊली, ज्ञानाची वाट मला दावली. सद्गुरू डॉक्टर आहे थोर, बसूनिया मोर ज्ञानाचे घर दावी गुरु माऊली. ज्ञानबुद्धी उगाळून दिली, शरीरी भिडली, उपाधी गेली, धन्य गुरु माऊली. साहेब, रामदास दादांचं कार्य लौकिक आणि अलौकिक याच्या पलीकडे गेलेलं आहे आणि म्हणून हा अफाट असा भक्त सागर. म्हणून या ठिकाणी प्रपंच करुणी परमार्थ साधावा, आत्मसुखाचा लाभ घ्यावा, तरीच मानव जन्म यावा. हे कार्य अखंड दादांचं चालू आहे. ज्योत से ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो. आणि मूळ गुरु परंपरा असेल, ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, अनाथांच्या नाथा तुझ नमो. नमो माय बापा गुरु कृपा घडा, तोडिया बंधना माया मोहा. नवजार माझे कोण निरसील, तुझविण दयाळा सद्गुरु राया. गुरुराव स्वामी असे स्वयंप्रकाश, ज्या पुढे उदास चंद्र रवी, रवी शशी अग्नी नेनती ज्या रूपा, स्वयंप्रकाश रूपा नेने वेद. एका जनार्दनी गुरु परब्रह्म, तयाचे परिणाम सदामुखी. आणि म्हणून दादांचं जे वैभवस्थान आहे, आजही दादांचे मातृदेव भव, पितृदेव भव आणि गुरुदेव भव. रामदास दादांना जो वारसा मिळाला ती खामकर साहेबची खाण आहे आणि ती खामकर साहेबची खाण आपल्या पारखपदाची आहे, याचा नितांत अभिमान आपल्याला आहे. आणि म्हणून अशी दिगंबर विभूती जगाच्या कल्याणासाठी अखंड कार्य करीत आहे. या झाडाला अत्यंत मोठी सावली आहे, ती अत्यंत शीतल सावली आहे. या झाडाला अत्यंत गोडगोड फुलं आहेत. या झाडाला अत्यंत आदर्श असणारे कुटुंब, आदर्श असणारे संस्कार. आणि म्हणून हा सुख सोहळा, हा भक्ती सोहळा आहे, हा गुरु परंपरेचा सोहळा आहे. म्हणून आपल्याला गणपती बाबांचे पद आपल्या समोर घेत आहे. सद्गुरु महिमा, गुरु परंपरा. आपल्याला जे माहित नाही, जे दिव्य आहे, भव्य आहे, आपल्या कल्पनेपलीकडे आहे महाराज, आपल्या दृष्टीच्या पलीकडे आहे, ते दाखवून देण्याचं कार्य सद्गुरू करत असतात. म्हणून कोणाला ना कोणाला कोणीतरी सद्गुरू भेटत असतं, हे ज्याचं त्याचं भाग्य असतं. आपल्यासारख्या अनेकांना रामदास दादा भेटले, आधी व्याधी उपाधी सर्व काही त्यांनी दूर केलं आणि आनंदाचे झरे निर्माण केले. ही सगळी पुण्याई त्यांना आहे. म्हणून आत्मज्ञानी गणपत बाबा, श्री दत्त सावताळ महाराज आणि आमचे गुरुमाऊली गोधारामदादा चौरे गुरुजी यांनी जे अमृत आम्हाला पाजलं ते आपल्या समोर मोडक्या मोडक्या शब्दामध्ये वर्णन करण्याचा प्रयत्न करीत आहे. लक्षपूर्वक श्रवण करा पुढील 15 मिनिटं. जरा सुंदर मूळ मार्गाचा सारा लटका पसारा वसरेल पुरा
हरी.
राघवी सिक्का नामाचा, सिक्का नामाचा, राघवी सिक्का नामाचा. ईश्वरापर्यंत जाण्यासाठी त्याचं नाव. मी कोण, आलो कुठून, मला येऊन जन्मात नेमकं करायचं काय आणि मी करतो काय, याचं नाव हा गुरुमार्ग आहे माऊली. म्हणून ही वाट चालून जाण्यासाठी फक्त नाम जवळ आहे आणि ते नाम देतात गुरुमाऊली. वाजवी शिक्का नामाचा तर ईश्वर चरण उद्धार होईल जीवा. जन्म नाही याचा. पुन्हा चाललेली वेळ आहे अशोक पाटील. आज चाललेला क्षण पुन्हा परत नाही. आज उगवलेला सूर्य पुन्हा परत नाही माऊली. आणि म्हणून चाललेला क्षण ना क्षण, क्षणोक्षणी हाची करावा विचारण तरावया पार भवसिंधू. म्हणून हा सागर ओलांडून जाण्यासाठी जे नाव आहे आणि त्या नावेचे नावाडी आहेत हे माऊली, गुरुमाऊली रामदास दादा सारखे नावाडी आहेत. आणि म्हणून त्या नावाड्या त्या नावेमध्ये बसून पलीकडे जायचं. म्हणून पुन्हा जन्म नाही याचा, पुढे कठीण योनी फेरा
चौरशी
फिरे गरगरा वास नाही आवरून धरा, अशा मनुष्याचा गोंगरा तसे इंद्रिय मनावरा. आणि म्हणून सद्गुरू माऊली आपल्या सशिष्याला मन आवरायला सांगतात. सगळ्यात मोठी गोष्ट आमचे गुरु माऊली फार छान मनाचं सांगतात. मनावरी तोच शुद्ध बीज, ज्याने मन आवरलं त्याचं शुद्धीकरण झालं. संत जाणीजे मुंडा आधी मना मुंडा, मुंडा आधी मना मुंडा,
मुंडा आधी मुंडा, मुंडा
ब्रह्म धोंडा, ब्रह्म धोंडा, धोंडा, धोंडा,
मुंडा,
मनाला आवरल्यानंतर देवाकडे जाण्याचा मार्ग सर्वांना सापडतो. ज्यांनी हा जन्म दिला आणि त्याचं नाव निदान दिवसातून 5 वेळा घ्या. हा शब्द आहे साधू संतांचा, हा शब्द शाहिरांचा नाही, हा शब्द आहे साधू संतांचा. ज्याने जन्म दिला त्याचं नाव दिवसातून 5 वेळा तरी कमीत कमी प्रत्येक जीवानी घ्यावं. म्हणून प्रसन्नत्व साधनाचा त्या व्यक्ती नाश करुण सदा सर्वदा योग तुझा घडावा. कोणाचा? भगवंताचा. तुझे कारणी देह माझा पडावा. आणि म्हणून रामदास दादांचा देह पूर्ण त्या ईश्वरी कार्यामध्ये आहे, म्हणून ही ताकद आहे. म्हणून तू अभंग ईश्वर खरा. काय त्या भगवंताचे उपकार आहेत. हा आपल्याला एवढा अमोल गायकवाड साहेब, या देहाची किंमत होईल. काही कोटी रुपये जरी वेचले, पुन्हा असा पार्ट बदलून घ्यायचा ठरला तर पुन्हा असा पार्ट माऊली बदलून मिळणार नाही. कोणत्याही दवाखान्यात जा, पुन्हा इथली प्लेट बदलून मिळणार नाही. तशी त्या क्वालिटीची पहिल्या जे आईच्या गर्भातून बाहेर आलं, जे माता पित्याकडून आलं, असं जगात पुन्हा कुठे मिळू शकत नाही. आणि जे सद्गुरूकडून आलं तेही पुन्हा जगात कुठे मिळू शकत नाही. एवढं हे अमोल धन आहे. म्हणून तू अभंग ईश्वर खरा, हा देह केला उत्पन्न धन्य ईश्वर. साऱ्या पिंडात भरला वारा, साऱ्या पिंडात भरला वारा. प्रत्येक वस्तू आपण खरेदी करतो, गॅरंटी लिहून येते डॉक्टर साहेब, याला 5 वर्ष गॅरंटी, याला 2 वर्ष गॅरंटी. आपणही जन्माला आलो, आपल्या 5वीच्या दिवशी सटवीचं अक्षर पडलं गॅरंटीचं. किती वर्ष माणूस जगला हे नाही महत्वाचं, पण कसा जगला याला मात्र किंमत आहे, त्या पुण्याला किंमत आहे. म्हणून कर्म आणि दैव यांची फुगडी सारखी चालू आहे. आपण चांगली कर्म केली, निश्चित त्याचं फल आपल्याला मिळतं. म्हणून ही हरिनामाची जमा शेवटी येईल आपल्या कामा. ही हरिनामाची जमा शेवटी येईल आपल्या कामा.
ही हरिनामाची जमा शेवटी येईल आपल्या कामा. ही हरिनामाची जमा शेवटी येईल आपल्या कामा.
म्हणून त्या भगवंताचे किती उपकार आहेत, ज्यांनी हा देह दिला आई वडिलांचा, तो जगाचा बाप आहे पाटील. आपल्याला जन्म देणारे आई वडील आहेत, परंतु सगळ्या जगाला निर्माण करणारे तो जगाचा बाप आणि सगळ्या जगाला निर्माण करणारी ती जगाची माऊली, त्यांच्यापर्यंत जाण्याची वाट म्हणजे गुरुमाऊली. चला, साऱ्या पिंडात भरला वारा, साऱ्या पिंडात भरला वारा. आपल्यामध्ये वारा भरला रोकडे सर. आपण चालतो, बोलतो, सगळ्या क्रिया करतो, आपल्याला झोपवणारा सुद्धा तो आहे पैसे, आणि झोपेतून उठवणारा सुद्धा भगवंत आहे. एवढी त्याची सत्ता आहे. तूच करता आणि करविता, शरण तुला भगवंता. परंतु देवापर्यंत नेणारे हे गुरुमाऊली आहेत, रामदास दादांसारखे. म्हणून तू अभंग ईश्वर करा, साऱ्या पिंडात भरला वारा, भरला वारा, भरला वारा. देवाला भेटायला गेलं रोकडे सर, काय लागत आहे देवाला? हार लागत आहेत, फुलं लागत आहेत, हळदी कुंकू गुलाल भुक्का काय लागत आहे? ज्याला भावभक्तीचा सुगंध आहे, देव भावाचा भुकेला, भगवंताला काय लागलं महाराज? आणि देवाने कोणाचं काय काय केलं नाही. इथं माता भगिनी बसल्या, संत जनाबाईचं जात दळायला देवाला यावं लागलं. ढोरं वडली देवानी, देवानी पाणी सुद्धा वाहिलं आपल्या भक्ताच्या घरी. भक्तच देवाची सेवा करतो हा नाही भाग. मंत्री मॅडम, देवानी भक्तासाठी काय केलं नाही, सगळं केलंय. आपण श्वास घेतोय हा सुद्धा देवाचा अधिकार आहे आणि आपला श्वास बाहेर निघतोय हा सुद्धा देवाचा अधिकार आहे. आणि आपली गाडी किती लांब न्यायची तो प्रवास सुद्धा देवांचाच अधिकार आहे तिला. म्हणून 52 72 धरती भुगारा, 64 जाती अप्सरा, मध्ये जीव रंगला खरा, परब्रह्म दशमे द्वारा, बिकट मार्ग त्रिकूटाचा, उन्मुनी व झेंडा ओंकार.
परंतु त्या ईश्वरापर्यंत जाण्यासाठी सगळ्यात मोठं आहे गुरुकृपा. आणि म्हणून वंदावे गुरुचे पायी. सद्गुरु चरण रज लागता सहज, वासनेचे बीज गळून जाय. वंदावे गुरुचे पायी, आत्मज्ञाना वाचुनी ओळख नाही. करा काही जन्माची सोयी. आपली सोय कोणी करायची? आपली सोय आपणच करायची. आपली सोय आपणच करायची आहे. म्हणून करा काही जन्माची सोयी, सोड मायेचे भांडवल, निजरूप होई. डोळाचा डोळा उघडावे, अंतर दृष्टीनं पावे, दृश्य दृश्य गेले लावलाये, दर्शन रूपी हे राये. असा मार्ग सद्गुरूचा, येणे जाणे खुंटले प्रेम. आणि म्हणून घार इडले ते आकाशी, चित्त तिचे फुलापाशी, माता गुंतली कामाशी, चित्त तिचे बाळापाशी. सद्गुरु माऊलीचं सर्व भक्त परिवारावर ध्यान असतं. म्हणून येणे जाणे खुंटले प्रेम माहेराचा. सर्व साधू संतांचं माहेर, ज्यांनी सगळ्या भक्तांना एकत्र करण्याची ताकद ती आहे साधू संतांमध्ये. म्हणून अभंगवाणीचं शेवटचं चरण. वस्ताद म्हणे भीमराज, हे गुरु वाचून कोण सांग. आणि म्हणून आपलं आयुष्य हे फार मोठा खजिना आहे गायकवाड साहेब. आपलं आयुष्य हे फार मोठा खजिना आहे, परंतु या खजिन्याची जी किल्ली आहे ती अशा थोडा मोठ्या गुरुमाऊलींकडे असते. ते कुलूप खोलता आलं पाहिजे आयुष्यामध्ये आणि ते भक्तिभावाशिवाय आणि गुरुभक्तीशिवाय कुलूप खोललं जात नाही. म्हणून वस्ताद म्हणे भीमराज, हे गुरु वाचुनी कोण सांग.
नको मागू व्यर्थ हे वझ, सोड मायेचे भांडवल धराविला. निज नाम भजा नित्य रोज, एकमय स्वरूप सहज, येणे जाणे टाकले वझ, प्रसन्न झाले सावताळ राज. कवी कटाव गणपतीचा. ही अभंगवाणी अर्पणाने गणपती बाबा. भंग नाही नाव ठेवले अभंग, अभंगाचा रंग कोण जाणे. या अभंगाची जी गोडी आहे, गायकवाड साहेब, परवा डीजेला गाणं आलं, काल लईच तरुणाई नाचली, आज गाणं संपूनही गेलं. इथे 750 वर्ष झाली माऊलींची समाधी, आजही ज्ञानेश्वरी मुखोद्गत आहे. 350 वर्ष झाली तुकाराम महाराजांच्या वैकुंठ गमनाला, आजही अभंग गाथा पाठ आहे. आणि देवाकडे जाण्याचा मार्ग 100-125 वर्ष होऊन गेली गणपती बाबांच्या वाणीला, परंतु चंद्र सूर्य असेपर्यंत वाणी अजरामर आहे. ही सावताळ राजाची वाणी आहे, म्हणून ईश्वरापर्यंत जाण्याची वाणी आहे. म्हणून प्रसन्न झाले सावताळ राज, कवी कटाव गणपतीचा, रणसंग्रामी भिडे बाण. कार्यक्रमाचा समारोप करीत असताना या ठिकाणी या सोहळ्याचं वैभवस्थान, ज्यांच्या प्रेमामुळे या ठिकाणी यावं लागतंय, आदरणीय रामदास दादा, खरोखर अत्यंत आगळी वेगळी अशी वैचारिक बैठक आणि नेहमी समोरचं कल्याण व्हावं ही ज्यांची अत्यंत शीतल असणारी प्रेरणा. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, न लगे मुक्ती संपदा धनसंपदा संत संग देई सदा. रामदास दादांचं जे वैभव आहे ते वर्णन करायला वैखरी अपुरी आहे. अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझिया सकळा हरीच्या दासा. रामदास दादांना भगवंतांना उदंड असं आयुष्य द्यावं आणि त्यांच्या सावलीमध्ये आणखी दादांच्या दृष्टीनं, स्पर्शानं आणि ज्या ज्या काही उपायांनी संपूर्ण जगाचं आणखी कल्याण करण्याचे दादांना भगवंतांना उदंड अशी शक्ती प्रेरणा द्यावी, या सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. अविनाश पवित्र भूमी ओ भूमी, शेवटची 2 मिनिटं. अविनाश पवित्र भूमी ओ भूमी, सत्य विठ्ठल उभा शोभी.
अविनाश पवित्र भूमी ओ भूमी, पवित्र भूमी ओ भूमी, सत्य विठ्ठल उभा शोभी.
आले, आले, आले हो गेले.
उभागले.
आले, आले,
करी, भावबळे करीता करी.
अवदरी, अवदरी, अवबळे करीता करी.
आत्मज्ञानी म्हणे देवा हो देवा, देवा हो देवा, प्रेम भक्तावरती ठेवा.
आत्मज्ञानी म्हणे देवा हो देवा, अव देवा हो देवा, प्रेम भक्तावरती ठेवाजी.
धन्यवाद.